राम राम मंडळी. तर देखा, आज मी उनमध्ये मिरची निंदाले. पहिले बकऱ्या चाऱ्यात, बकऱ्या चारी चुरी बांधी दिनी आता व्यवस्थित. आता त्याच्या पाणी बिणी पाजी दिनं आणि आता इकडे येऊन तुम्ही मिरची निंदाले. तर देखा, मी तुम्ही देखाडस. तर देखा, असं गवत झालं ते मिरचीमा. तुम्ही देखाडस मी आता समोरला कॅमेरा मी. तर देखा, कितला मोठा पडेल छे तीस. पूर्ण मिरची अशी निंदी मी आते. मिरची अजून बारीक बारीक कशी आपली, काही एवढी मोठी वाढेल नाही आहे. अशा प्रकारे मिरची शे आपली. मिरचीला काय जास्त दिवस व्हायला नाही अजून लावाले, त्यांना ती अजून लहान लहानच आहे. त्यांमध्ये कसं टमाटर, 2-3 रोपे टमाटाना लायला होतात. आणि आता का असं इकडे गवत होतात, एवढं राही जायला निंदानं. निंता निंता म्हटलं चला, आपली फॅमिलीले आपली मिरची लागवड कशी ती देखाडू आपण. तर देखा, आपली मिरची निंदेल मा तुम्हाला देखाडस. आणि इकडे लायला मी वांग. वांग पण मस्त आहे. देखल्या, एकच नंबर रोप आहे वांगानं पण. असा रोप आहेत वांगाना. तर म्हटलं चला ते थोडासा छोटासा व्हिडिओ बनवू आणि आपली फॅमिलीसोबत शेअर करू. तर थोडंसं राहिले निंदाना ते, 10 मिनिटानं राहिले आते. तर अशी आपली अशा प्रकारे मिरची आणि देखल्या कितलं गवत निघणं, भरपूर गवत बी जायला होतं. आणि समोरचे आपले हे मक्का. मक्का मस्त आहे या वर्षाले.
तर आज असं कामनं नियोजन होतं. तर आता देखा असं गवत शे. आता हाय गवत काढीसनी हाय मिरचीला मस्त मग ते खत वगैरे देवान शे, मटेरियल वगैरे देवानी. आणि ते पहिले चांगले तिले व्यवस्थित निंदी लेवान शे, व्यवस्थित बारीक सुरीक गवत पूर्ण काढी लेवानी. ते देखल्या पूर्ण गवत मी असं काढी लेले मस्त बारीक सुरीक सगळं उचली लेल शे मी. आणि ते पूर्ण मिरची निंदायनी का मग अजून 4-5 दिवसमा मस्त तिले खत देवाने, शेणखत देसू मी. तो पण व्हिडिओ तुम्ही लवकरच देखाडसू मी. आणि शेणखत आणि नंतर थोडंसं युरिया वगैरे टाकणं पडी, म्हणजे मग युरिया टाका की पटकन वाढवी मिरचीनी. तर असं नियोजन शे आता आपलं आलं. खत देवायना का मग एक फवारणी द्याना पडी पावडरनी, कारण त्यानावर थोडंसं असा पाणी व्हायला त्यांना देखील नॉर्मल ते काही जास्त नाही येत आणि कुठे कुठे येत असत्या, तर तिले आता एक फवारणी पण देना पडी. तर तुमले मी फवारणीना, मटेरियलना आणि खत या सगळ्या व्हिडिओ तुमले टाकसू मी मिरचीना नियोजनना. तर शेळ्या बी बांधाय ग्यात, मिरची पण निंदाई गी, आता फक्त 10 मिनिटांना काम राहिले. आता मिरची निंदीसनी मग आता मी पण घर जासू, कारण आज मी एकटीच होतो येल, दिनेश पण नाही आहे आणि दिनेश पप्पा पण नाही येल आज. आज मी एकटी आहे, त्यामुळे दिनेशना पप्पाने सांगेल होतं, तुनी मिरची निंदायनी म्हणजे तू पटकन निघ ये घर, जास्त वेळ थांबवू नको. आणि दुसरं काही काम पण नाही आहे आज वावरमा, एवढंच काम होतं त्यामुळे. तर कसा वाटना आजना छोटासा व्हिडिओ कमेंट बॉक्समा नक्कीच सांगजात. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन वशात तर मना चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि पुढला व्हिडिओ मला लवकरच भेटू आपण, तोपर्यंत राम राम.